जनतेच्या आशीर्वादानंच आपण दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवणार आणि तो जिंकणार सुद्धा, असा ठाम विश्वास युवा नेते अमर पाटील यांनी व्यक्त केला.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. या अंतर्गत रविवारी दुपारी दीड वाजता युवा नेते तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या हस्ते श्रींचं पूजन करण्यात आलं. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख संतोष पाटील, राजू बिराजदार आदींची उपस्थिती होती. चन्नवीर शास्त्री यांनी पौरोहित्य केलं. विधिवत पूजनानंतर श्रींची आरती करण्यात आली.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती पिता महादेवा, माता जकी पार्वती पिता महादेवा. अंधन को आक देत कोढ़िन को काया, वांजन को पुत्र देत निर्धन को माया. अंधन को आक देत कोढ़िन को काया, वांजन को पुत्र देत निर्धन को माया.
यावेळी वृत्तसंपादक तथा सल्लागार गिरीश मंगरुळे यांनी स्वागतपर प्रास्ताविक केल्यानंतर इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व गणेश भक्तांना अमर पाटील यांनी गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देत शेतकरी आणि कष्टकरी जनता, युवा वर्गाच्या अडचणी दूर करून त्यांना सुखी ठेवावं अशी प्रार्थना गणरायाचरणी केली.
प्रथमतः मी ही न्यूज चॅनलचं न्यूजचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मला इथं गणराय श्रींच्या चरणी महापूजासाठी बोलवले, त्यांचा आभार व्यक्त करतो. आणि सर्व जनतेना दक्षिण सोलापूर विधानसभातून सर्व शेतकऱ्यांना, युवा मित्रांना, बंधू भगिनींना या गणेश उत्सवानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. सर्व गणेश गणेश भक्तांना सुख, शांती, ऐश्वर्य व निरोगी जीवन लाभो ही श्रीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमच्या विधानसभातील जे काय शेतकऱ्यांचे अडीअडचण आहेत ते लवकरात लवकर दूर व्हावं. शेतकऱ्यांचा हमीभावाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचं विजेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, ते संकट दूर व्हावं असं श्रीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आमचा युवा वर्ग आहे, जे युवा मित्र आहे, आज ब बेरोजगारीचा सामना करत आहे आपल्या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये मोठे कंपनी होऊन बेरोजगारी दूर व्हावं युवा मित्रांचं असं मी श्रीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि पुन्हा एकदा सर्व जनतेना मी या गणेशोत्सवानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो.
दरम्यान गेल्या बारा वर्षांपासून आपण राजकारण आणि समाजकारणात सक्रिय असून थेट जनतेच्या संपर्कात आहोत. आपल्या वडिलांनी आणि आपण कोट्यवधी रुपयांचा निधी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आणला असून ही जागा आपणच लढवणार आणि जनतेच्या आशीर्वादानं जिंकूनही येणार असा ठाम विश्वास देखील या निमित्तानं त्यांनी व्यक्त केला.
ते मी गेल्या बारा वर्षापासून मी राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये आहे आणि मी निष्ठावान शिवसैनिक आहे. सन्माननीय उद्धव साहेबांचा मी निष्ठावान शिवसैनिक आहे. माझे वडील दोन एकोणीसशे नव्याण्णवला आमदारकीची निवडणूक लढवले आहेत आणि दोन हजार चार आणि पाच साली आमदार देखील झालेले आहेत या दक्षिण सोलापूर विधानसभेत. आणि मी सातत्यानं जनतेच्या संपर्कात आहे. शेतकरी वर्ग असू दे, युवा युवा वर्ग असू दे, सर्वसामान्य जनतेच्या मी थेट संपर्कात आहे. हे प्रवास माझं गेल्या बारा वर्षापासून मी समाजसेवाच्या का कार्यामध्ये आहे आणि जनसेवेच्या कार्यामध्ये आहे. आणि आमचे वडील देखील सातत्यानं जनतेच्या संपर्कात आहेत, काम करत येत आहेत. आम्ही विकासप्रिय नेते आहेत. आमचे वडील वडील देखील आमच्या वडिलांनी देखील या दक्षिण सोलापूर विधानसभा कोट्यावधीचं कामं केलेत. मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य असताना कोट्यावधीचा निधी आणला आहे, खेचून आणलेला आहे आणि विकास कामं केलेले आहेत या दक्षिण सोलापूर विधानसभेमध्ये. आणि असं अनेक विकास कामं करत एक जनतेचे एक नाळ जोडलेली आहे. थेट मी संपर्कात असून आणि आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं आणि आमचे नेते सन्माननीय खासदार संजयजी राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे मी दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार या पद्धतीनं जनतेचा आशीर्वाद घेऊन मी या विधानसभा लढणार या पद्धतीनं मी कामकाज चालू आहे.
मागील दहा वर्षात या मतदारसंघात म्हणावा तसा विकास झाला नसून केवळ मतदारांना फसवण्याचं काम भाजपनं केलं आहे. यामुळं भाजपच्या भूलथापांना जनता बळी पडणार नाही. जनता सुज्ञ आहे, ती आता भाजपला जागा दाखवून देईल. आपल्याला प्रामाणिकपणे जनसेवा करायची असून आमदार झाल्यानंतर निश्चितच भरघोस निधी आणून दक्षिण सोलापूर तालुक्याचा विकास करून दाखवू अशी ग्वाही देखील अमर पाटील यांनी दिली. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचीच सत्ता येईल आणि उद्धव ठाकरे हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असा विश्वासही अमर पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
गेल्या दहा वर्षापासून भाजपचे आमदार आहेत या विधानसभेमध्ये, म्हणावं तसं विकास झाला नाही या विधानसभेमध्ये. आमचा विधान दक्षिण सोलापूर तालुका आता दहा वर्ष मागं गेला असं वाटतं आहे, कारण आमच्या विधानसभेमध्ये अजून एम I D C आलं नाही आहे, I T park नाही आहेत किंवा महानगरपालिका हद्दीमध्ये हद्दवाढ भागामध्ये पाण्याची अडचण आहे, गटारीचे प्रश्न आहेत, सिमेंट रस्त्याचे प्रश्न आहेत, इतर असं गुंठेवारीचा प्रश्न आहे. आणि ग्रामीण भागामध्ये वडापूर येथे धरणची मागणी होती शेतकऱ्यांची, तिथं देखील धरण तर बॅरेज बॅरेजची पण मागणी होती. बॅरेजची फक्त घोषणाबाजी केली भाजप सरकारने. या जे आमदार आहेत फक्त घोषणाबाजी करायचं आणि फसवायचं लोकांचं, या पद्धतीचं ह्यांचं कामकाज चालू आहे. हे सर्व शेतकऱ्यांना कळून आलेलं आहे, आता दिसून आलेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये मी जर आमदार झालो तर नक्कीच या दक्षिण सोलापूर विधानसभामध्ये भरघोस निधी आणून या तालुक्याचा विकास आणि विधानसभाचा विकास केल्याशिवाय गप बसणार नाही.
या प्रसंगी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष तथा उपसंपादक दीपक सोमा, सल्लागार तथा कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, सचिव विक्रांत कालेकर, सहसचिव रविकांत बगले, उपाध्यक्ष कृष्णा रेळेकर, दिनेश शिंदे, पूजा समिती प्रमुख महेश येमूल, राजू गायकवाड, मिरवणूक प्रमुख मनोज हुलसुरे, स्वागत समिती प्रमुख कपिल कुचन, महेश उंडाळे, सजावट प्रमुख मनोज जगताप, अशोक गुजरे यांच्यासह अमोल कारंडे, श्रीकांत भोळे आदींची उपस्थिती होती.